चला करू मतदान, चला करू मतदान. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलचे सुरू केलेल्या मतदान जनजागृतीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आपले मतदान केल्यानंतर छायाचित्र किंवा व्हिडिओ काढून आम्हाला पाठवा, असे आवाहन केल्यानंतर आम्हाला सर्व समाजातून यामध्ये प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. यामध्ये अकोला पश्चिमचे उमेदवार विजय भाऊ अग्रवाल यांनी सर्वप्रथम जाऊन मतदानाचा अधिकार आर एल टी कॉलेजमध्ये बजावला. भानपुरा येथील उर्दू शाळा क्रमांक दोन मध्ये वहीद खान पठाण यांनी सर्वप्रथम मतदानाचा अधिकार बजावला. प्रशासकीय कार्यालय अकोट येथे पोलीस कर्मचारी अनिल रोठे यांनी यांचा मतदानाचा अधिकार बजावला. समता परिषदचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सदाशिव शेळके यांनी सस्ती येथे मतदानाचा अधिकार बजावला. संदीप कटारे यांनी मतदानाचा अधिकार बजावला. उर्दू शाळा क्रमांक दहा, भीमनगर, दापकी रोड, अकोला येथे माजी सैनिक सुभाषराव म्हैसने व माजी नगरसेविका सौ मंगला म्हैसने यांनी मतदानाचा अधिकार बजावला. यासोबतच शिवनगर येथील मतदान केंद्रावर प्रेस फोटोग्राफर अजय जागीरदार, आनंद जागीरदार यांनी सहपरिवार मतदानाचा अधिकार बजावला. चंद्रकांत किसनराव शिरसाट, विक्रमनगर शिवा शिवर अकोला यांनी मतदानाचा अधिकार बजावला.